जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग व्हॉट्सअप स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितलाच आहे, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमचे इमेजेस यूज करून तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवरनं पण तुम्ही जॉईन करू शकता. आणि तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, त्यावरती तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते पण तुम्ही मला विचारू शकता. आणि फॉलो नसेल केलं तर फॉलो नक्की करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, पण आपलं चॅनल सबस्क्राईब मात्र झालंच पाहिजे, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा फुल स्क्रीन रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता कोपऱ्यामध्ये, या सेटिंगच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला एडिटिंगवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर वरली जी फोटो क्लिप्स आहे बघू शकता, ही फोटो क्लिप्स तुम्हाला झिरो पॉईंट पाचवरती ठेवायची आहे. झिरो पॉईंट पाचवरती ठेवल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, हा सिलेक्ट करून घ्यायचा आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल भावांनो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं मीडियावरती जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला तीस फोटो सिलेक्ट करायचे ॲट्रॅक्टमध्ये तीस, तुम्ही तुमचे तीस फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी सिम्पली माझ्याकडे जे फोटो आहे ते मी फोटो सिलेक्ट करून घेतो. ओके, फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोटोमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी इथनं ऑडिओ सिलेक्ट करून घेतो. तर तुम्हाला आपला ऑडिओ जो डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर इथनं मी बघू शकता ऑडिओ सिलेक्ट केलेला आहे आणि एक फोटो कमी झालेला आहे, एकोणतीस झालेले आहे वाटतं. तुम्ही एक फोटो ॲड करून घेतो परत. तर बघू शकता मी एक फोटो ॲड केलेला आहे. राईट तुम्हाला तीस फोटो ॲड करायचे आणि आपला जो साऊंड आहे तो राईट तीस फोटो एवढा आहे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला फोटोचा ऑप्शन दिसत असेल, पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला इन ॲनिमेशन दिसत असेल, बघू शकता इन ॲनिमेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इन ॲनिमेशन तुम्हाला तुमच्या काइनमास्टरमध्ये नसेल तर तुम्हाला इथं खाली गेट मोडवरती जायचं आहे, डाटा ऑन करायचा आहे. डाटा ऑन करून तुम्हाला इथं क्लिक करायचं नाही तर माझ्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम भावांनो, तुम्ही राईट इथं गेट मोडवरती केल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात पहिलेच जे इन ॲनिमेशन दिसेल, ठीक आहे, दुसरीकडे कुठं जायची गरज नाही. तुम्हाला इथं इन ॲनिमेशनचा ऑप्शन दिसेल कोपऱ्यामध्ये आणि इथं सगळे तुम्हाला ॲनिमेशन शो होऊन जातील. त्यामधलं तुम्हाला इन ॲनिमेशन डाउनलोड करायचं आहे आणि यामधला जो आपल्याला दोन नंबरचा ॲड करायचा आहे, दोन नंबरच्या फोटोवरती तीन नंबरचा आपल्याला नऊ फोटो आहे, तर आपल्याला चौदा फोटोपर्यंत इथं तुम्हाला बीट पण दिसत असेल, त्या बीटपर्यंत आपल्याला याला स्टेप बाय स्टेप जे ॲड करायचं आहे. फक्त आणि फक्त नऊपर्यंतच इफेक्ट ॲड करायचे भावांनो, जेणेकरून आपला जो व्हिडिओ एकदम परफेक्टपणे दिसेल. ठीक आहे, जसं की मी ॲड करतोय बघू शकता, तुम्हाला पुढे बीट दिसेलच भावांनो. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्याचा रिप्लाय तुम्हाला लगेच देईल आणि तुमचा प्रॉब्लेम सोल्युशन करेल. नऊपर्यंत गेल्याच्या नंतर भावांनो परत आपल्याला दोनपासून सुरुवात करायची. ठीक आहे, आपल्याला फक्त नऊपर्यंत ॲड करायचं आहे. पुढं मी सांगतो, तुम्ही व्हिडिओला बघा फक्त. त्यानंतर आपल्याला परत तीन नंबरचा ॲड करायचा आहे, चार नंबरचा ॲड करायचा आहे, जिथपर्यंत आपली जी बीट आहे फास्टमध्ये सुरुवात होत नाही तिथपर्यंत. ठीक आहे, जसं की तुम्ही बघत असाल, फक्त व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू अजून पण, कारण की व्हिडिओची जी स्टेप आहे ती खूप इम्पॉर्टंट असते. तर बघू शकता आपल्याला इथं चौदा फोटो आपले झालेले आहे. आपल्याला इथं एक लास्ट फोटोला ॲड करायचं आहे, बघू शकता ह्यावाल्या. ठीक आहे, तर इथनं बीट पण चेंज होती, तुम्हाला इथं दिसत असेल बीट. ठीक आहे, त्यानंतर या पुढल्या फोटोवरती क्लिक करायचं आपल्याला, पंधरा फोटोवरती बघू शकता. क्लिक केल्याच्यानंतर परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं, इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि यामधला आपल्याला अठ्ठावीस नंबरचा जो इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. जेवढे पण फोटो आहे आता लास्टपर्यंत तुम्हाला अठ्ठावीस नंबरचाच ॲड करायचा आहे. तर मी सगळ्या फोटोवरती अठ्ठावीस नंबरचा ॲड करून घेतो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की व्हिडिओ बनायला खूप मेहनत लागते आणि मराठी माणसाला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा जा, कारण की मराठीमध्ये जे भावांनो एडिटिंग सांगतो मी खूप सोप्या पद्धतीमध्ये, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर शेअर पण करत जा भावांनो. जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्यावरती बघितल्याच्या नंतर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करत चला भावांनो, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपलं चॅनल लवकरच मोठं होईल. तर तुम्हाला पण वाटत असेल आपलं चॅनल मोठं हो, तर तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला जे सबस्क्राईब करून व्हिडिओ बघितल्याच्या नंतर शेअर करत चला तुमच्या मैत्रिणीसोबत, मैत्रिणी मित्रांसोबत आणि व्हॉट्सअप ग्रुपवर जेवढे पण असेल तिथं तुम्ही शेअर करू शकता किंवा तुमच्या स्टेटसला पण ठेवू शकता भावांनो. तर माझ्यासाठी तुम्ही एवढं नक्की करू शकता आणि करा भावांनो, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जेणेकरून आपले जे लवकरच चॅनल मोठं होईल भावांनो. आपल्याला दहा के कंप्लीट करायचे आणि दहा के कंप्लीट केल्याच्या नंतर आपल्याला लाईव्ह यायचं आहे भावांनो. मला खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहे तुमच्यासोबत, तर तुम्ही लवकरात लवकर दहा के कंप्लीट करा. तर भावांनो मी आता हे सगळ्या व्हिडिओवरती फास्टपणे ॲड करून घेतो.
आणि भावांनो तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्यावरती तुमचे काही पण क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला काही गप्पा मारायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. काही क्वेश्चन असतील तर ते पण विचारू शकता भावांनो. तर सगळ्या फोटोवरती आपण इफेक्ट ॲड केलेला आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्या व्हिडिओचा एक नंबर लिहायचं आहे भावांनो, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट पी एन जी दिलेली बघू शकता, ही वाली ही पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे झूम करायची. झूम केल्याच्या नंतर हिला असं इथं खाली सरकवायचं आहे, बघू शकता एवढं खाली सरकवल्याच्या नंतर याची जी लेंथ भावांनो आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी ॲड करायची. बघू शकता ही वाली ॲटिट्यूड किंग, ही पी एन जी ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्हाला बघू शकता खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि हिला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर या पी एन जीवरती क्लिक करायचं, हिला असं झूम करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे भावांनो, बघू शकता ॲडजस्ट झालेली. त्यानंतर करायचं काय, आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईडच्या ऑप्शनवर याला फुल स्क्रीन करायचं, नीची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता परफेक्टपणे झालेली. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि एक तुम्हाला ले ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा. बघू शकता टेम्पलेट व्हिडिओ, कैची साईडच्या ऑप्शनवर याला फुल स्क्रीन करायचं, खाली बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, बघू शकता स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे. ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओचा एक नंबर लिहायचा आहे, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, जो पण तुमचा Logo असेल तो Logo ॲड करायचा आहे. भावांनो तुमच्याकडे Logo नसेल तर Logo कसा बनायचा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून पण तुम्ही Logo बनवू शकता. आणि भावांनो व्हिडिओमध्ये Logo खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजते की तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की तुम्ही व्हिडिओ केला एवढी मेहनतीने आणि ते समोरच्याला समजलं पाहिजे की खरंच तुम्ही बनवलेला आहे. कारण की तुम्ही बनवलं असेल तर त्या व्हिडिओवरती Logo असेल तर कोणी पण सांगू शकतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्हाला Logo बनवता नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघून बनवू पण शकता. तर बघू शकता मी तुम्हाला प्ले करून दाखवतो आपला व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. तर थोडंसं पुढं घेऊया, कॉपीराईटचा इश्यू आहे भावांनो. तर बघू शकता तर बघू शकता परफेक्टपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि आता जो समोरील पार्ट आपण कट करून टाकूया. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परफेक्टपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. इथं शेअरच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आणि इथं ज्या पण साईजमध्ये सिलेक्ट करायचं असेल सिलेक्ट करू शकता. सिम्पली एक हजार ऐंशीमध्ये करा, जेणेकरून आपली जी फोटोची व्हिडिओची क्लिअरिटी ती कमी होणार नाही. आणि याला एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असे ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी आणि एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी शिकवत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.